उठा उठा, diwali आली, घर आवरायची वेळ झाली. यात काही विशेष नाही आम्हा गृहिणीसाठी. गृहिणींचं ते रोजचंच आहे, त्यात काही विशेष नाही. पण diwali म्हटलं की एक जोशच येतो नाही का, अंगामध्ये जगदंबाच आलेली असते की हा कोपरा आवर, तो कोपरा आवर, सगळी घरातली भांडी, एकूण एक कपडा आपण स्वच्छ करत असतो. तसंच काही काही जुन्या जुन्या वस्तू पण आपल्याला सापडतात. आता त्याचबरोबर आता हे एक जुना ghagra म्हणजे लग्नाचा ghagra सापडला आणि तो बघितला परीने. परीचं म्हणणं होतं की मला घालूनच दे. म्हटलं ठीक आहे बाई, मी तुला घालून देते. ghagra एवढा मोठा होता की तिला तो येणार पण नव्हता, पण ठीक आहे, तिचा हट्ट होता, पुरवला. हट्ट पुरवता पुरवता मॅडमचं असं म्हणणं होतं त्याच्यावरचं ब्लाऊज पण घालून दे. म्हटलं अगं बाई तुला ब्लाऊज येणार नाही, पण तरी पण मॅडम रडायला लागल्या. म्हटलं ठीक आहे, मी तुला ते ब्लाऊज आणून देते. ते ब्लाऊज होतं कपाटामध्ये. तिला म्हटलं थांब 5 मिनटं, मी ब्लाऊज घेऊन येते. तोपर्यंत त्या मॅडमचे नखरे बघा कसे कॅमेरासमोर ते कसे नखरे चालू होते. तिला एवढा आनंद झाला होता की बस काय, तिचा आनंद गगनातच मावेना असा झाला होता. ते ब्लाऊज घेऊन आल्यावरती बघितलं ब्लाऊज तर एवढं मोठं, पण ते काय तिला येणार नव्हता, पण तिचा हट्ट होता, पुरावाच लागला. आणि असा काही लुक होता, कसा वाटला नक्की सांगा. ते झाल्यानंतर म्हटलं चला आता बाकीचं काम उरकून घेऊया. ते हे बेडमध्ये एवढे 4 कप्पे आहेत, एवढे आवरायला नाके 9 आले होते. त्यात एवढा पसारा झाला होता की बस कधी. मग तो सगळा झाडून पुसून त्यातलं सगळं बाहेर मटेरियल काढून व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं. त्या त्या मॅडम काहीतरी यांचं वेगळंच चालू होतं.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
तिला सापडले तिच्या पप्पांचे शूज, ते घालून ती मिरवत होती आणि खूप त्रास पण देत होती. नंतर तिची नजर पडली या तिच्या छोट्या छोट्या गादीवरती आणि तिचं म्हणणं होतं ते कॉटमध्ये नको ठेवू, ते मला पाहिजे. आणि ते घेऊन ती गेली हॉलमध्ये. हॉलमध्ये TV समोर ती बसली होती त्या छोट्याशा गादीवरती. नंतर खूप भूक लागली, म्हटलं चला आता जेवण करून घेऊया. टीव्ही बघता बघता मॅडमनी तोंडामध्ये घातली मिरची. मिरची खाऊन तिला एवढे तिखट लागली की ती चांगली जोरजोरात रडायलाच लागली. तिखटपणा काही जातच नव्हता. म्हणजे मम्मी मला साखरच दे. म्हटलं बाई थांब, आणते तुला साखर. मग आणली साखर. म्हटलं एवढी नको खाऊ, थोडीशीच खा आणि बाकीची ठेवून दे. पण जरा मॅडम आमच्या झोपी गेल्या. Thank you.